माझी जरी माननीय मुख्यमंत्र्यांची आमचे राजकीय टोकाचे मतभेद आहेत, पण माझी त्यांच्याकडून खूप अपेक्षा होती. कारण का देवेंद्रजी या राज्याचे मुख्यमंत्री झाले, एक सुसंस्कृत नेतृत्व आहे. मला खरं तर वाटलं होतं की ही कुटुंब जेव्हा त्यांच्याशी बोललं असेल तेव्हा तुम्हाला आठ दिवसातच न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा होती, माझी इच्छा होती, अपेक्षा होती की ठीक आहे यार, राजनीती तो चलती रहेगी, पण अशा काळामध्ये एक सिग्नल दिला पाहिजे वरून की हे राज्य आता मी चालवतो आणि या राज्यात मी अशी कुठलीही कृती सहन करणार नाही. तो सिग्नल वरून दिला पाहिजे. प्रत्येक पोलिसाला कळलं पाहिजे की आजपासून जो कोणी मधला नेता असेल त्याचा आता खपवून घेतला जाणार नाही. हे राज्य हे छत्रपतींच्याच संस्कारांनी चालेल, शाहू फुले आंबेडकरांच्याच संस्कारांनी चालेल. आणि म्हणून मी आज एक महाराष्ट्रातली महिला म्हणून, खासदार म्हणून नाही, मी मुख्यमंत्र्यांना मी जाणार आहे, मी त्यांना वेळ मागणार आहे आणि माझा पदर पुढे करणार आहे की बाबा आमच्या पदरामध्ये आमच्या या भावासाठी न्याय द्या. आणि हे जे अंधाधुंदी कारभार चाललाय, तुम्ही आंदोलन वगैरे काय करू नका, तुमचा लढा आम्ही लढू, मग तुम्ही अन्न सोडू नका, खरंच सोडू नका. माझी विनंती राहील गावकऱ्यांना की तुम्ही आम्ही सगळे ताकदीने लढू.
आम्ही सगळेजण लढू.
बाप्पा या देशामध्ये ही गोष्ट कुणामुळे कळली तर बाप्पानी कळली. बाप्पा म्हणलं मी उभं राहतो, भाषण करतो. म्हणलं काय बोलणार? उभे राहिले आणि म्हणले की जोपर्यंत त्यांना फाशी मिळत नाही मी स्वस्थ बसणार नाही. बीडच्या केसमध्ये फाशी झालीच पाहिजे, परभणीच्या केसमध्ये आम्हाला न्याय मिळाला. आणि बसून गेले. म्हणलं अरे अजून काय बोल? ते म्हणलं अजून मला काय बोलायचंच नाही, काही मला फक्त न्याय पाहिजे आणि मला याचं राजकारण करायचं नाही, म्हणून मी फक्त फाशी मागतोय, मला बाकी काही नको. जो जो कोणी गुन्हेगार आहे त्याला फाशी झालीच पाहिजे. आणि आम्ही त्यानंतर मी फारशा बाहेर कोणाला बोलले नाही, कारण का मला बोलायचं नव्हतं बाहेर. पण मला तुम्हाला हे पण स्पष्टपणे सांगायचंय की त्याचा आम्ही दोघांनी बाहेर बोललेलं नाही. बाप्पा तुमच्या परवानगीने मी बोलते की एक आठ दिवसापूर्वी बाप्पा आणि मी आम्ही अमितभाई शहांना परत जाऊन भेटून आलो आणि त्यांनी आम्हाला शब्द दिलाय की ते जातीने लक्ष या विषयात घालतील.
येस.
त्यामुळे मला मी पुन्हा पुन्हा सांगते, मला याच्यात राजकारण करायचं नाही. आम्ही दोघं फोटो टाकू शकलो असतो बाहेर स्टेटमेंट, पण मी केलं नाही.
नाही टाक.
याचं कारण असं की एका गृहमंत्र्याकडे आम्ही दोघं लोकशाही पद्धतीने न्याय मागायला गेलो. बाप्पा आधी भेटून आले होते, आम्ही परत परवा भेटून आले आणि माझी अतिशय विनम्रपणे प्रांजळपणे त्यांना हात जोडून विनंती की बाबा ह्याच्यामध्ये मग पोलीस असू दे, अधिकारी असू, कोणीही गुन्हेगार असो, त्याची गय करू नका. या राज्याने एवढं मोठं मतदान करून तुम्हाला केलंय, न्याय जर मिळाला नाही तर काय करायची ती सत्ता मला सांगा. आता त्यांनी मला त्यांच्या कुटुंबाचा एक फोटो दाखवला, अप्रतिम, म्हणजे दृष्ट लागली तुमच्या फोटोला, मला विचारा. आणि मी तुम्हाला शब्द देते की मी कोणाला कुठे भेटणार नाही, काही करणार नाही आणि कॉम्प्रोमाइजचा तर विषयच नाही. सत्यमेव जयते, सत्याचाच विजय झाला पाहिजे. जो कोणी याच्या मागे असेल त्याला आपण फाशी ही मिळालीच पाहिजे. मी या मुलीला शब्द दिला, मी त्याच्या आईला आणि आजीला हिचा शब्द देऊन आले.